वेंगुर्ल्यातल्या Khavane Beachवर तुम्ही अशी kayaking करू शकता जी तुम्ही आतापर्यंत कधीच केली नसेल, कारण इथे तुम्ही समुद्रात नाही तर तुम्ही थेट तुमची बोट घेऊन मँग्रोव्हच्या आत शिरणार आहात. इकडे कसं यायचं, ही ॲक्टिव्हिटी करायची किंमत किती आणि इथे राहायचं असेल तर कोणते पर्याय उपलब्ध आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. Khavane Beach हा तारकर्ली बीचपासून साधारण 40 किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजे अंदाजे 1 ते 1.5 तासांचा प्रवास. तसंच मालवणपासून Khavane Beachचं अंतर हे 34 ते 35 किलोमीटर आहे. चिपी एअरपोर्टपासून हा स्पॉट फक्त 17 किलोमीटरवर आहे आणि तुम्ही जर कुडाळवरून येत असाल तर Khavane Beach हा साधारण 24 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही दिशेने आलात तरी Khavane Beachला पोहोचणं अगदी सोपं आहे. हे माझ्या मागे बघता हे संपूर्ण kayaking इथे आपण करू शकतो. आपल्याला ह्या सगळ्या बाबतची माहिती प्रथमेश दादा देईल, डायरेक्ट त्याच्याकडून माहिती घेऊया.
आपल्याकडे kayaking ची सुविधा आहे आणि ती तुम्हाला 40 ते 45 मिनटं मिळते. मी इथे मँग्रोव्ह केव वगैरे आणि फिश स्पा वगैरे हे सगळे mangrove forest आहे, ह्याच्यात तुम्ही फिरू शकता.
हो, हां हां हां. फिरायचं एका तासाचे किती, कसे काय चार्जेस काय आहेत?
आमचा 250 रुपये पर पर्सन आहे.
अच्छा,
तरी प्री बुकिंग वगैरे केलं तर आम्ही 200 प्रमाणे देऊ शकतो पर पर्सन.
हां, अच्छा, पर पर्सन.
पर ते चांगलं आहे.
असं बघा इथे पाठी मस्त सूर्यास्त होतोय, मस्त इथून मजा येते बघायला.
सूर्यास्त पण दिसतो आपल्याला.
सोबतच दादाचा इकडे हा सगळा होमस्टे आहे, याबरोबर ह्याच्या समोरच इकडे होमस्टे आहे. काय चार्जेस आहेत दादा रूम्सचे?
आमचं ACला 3000 आहे, नॉन AC 2500 आहे. त्याच्यात तुम्हाला 2 मोठ्या माणसासाठी आणि एक 7-8 वर्षाच्या मुलासाठी ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे.
अच्छा, ब्रेकफास्टमध्ये काय असतं?
ब्रेकफास्टमध्ये पोहे, उपमा, घावणे, आंबोळी त्यापैकी एक.
छान छान, मस्त आहे. पण हे या जागेबद्दल सगळी माहिती घेतल्यानंतर आम्ही आता kayaking करायला निघालो. सुरुवातीला आई आणि पप्पा निघाले आणि त्यांच्या मागोमाग मी आणि मयुरी. सुरुवातीला kayak नीट चालवायला जमत नव्हतं, 2 वेळा चुकीच्या दिशेने अडकलोय, पण थोड्या वेळाने रिदम मिळाला आणि मग खरी kayaking ची मजा यायला सुरुवात झाली.
कायाकिंगची मजा घेत घेत आम्ही आता आमची बोट घेऊन त्या मँग्रोव्हच्या गुहेत शिरलो. आतलं दृश्य इतकं शांत, इतकं जादुई की शब्दात सांगणं खरंच अवघड आहे. हा अनुभव तुम्हाला सांगण्यापेक्षा एकदा इथे येऊन तुम्ही स्वतःच अनुभवा. हे खरंच खूपच वेगळं आणि खूपच खास आहे. अशी जागा खरंच क्वचितच पाहायला मिळते. खरं तर आम्ही इथे थोडं उशिराच पोचलो होतो आणि त्यामुळे कायाकिंगचे ते 2-3 सुंदर पॉईंट आम्ही मिस केले. पण तुम्ही मात्र असे अजिबात करू नका. यासाठी नक्की वेळ काढून तिथे या आणि एकदा तरी येऊन हा अनुभव नक्की घ्या.
एक नंबर मजा ही बघा, ही बीचवर क्रिकेट एक नंबर मजा येत असेल ना तुम्हाला असे ओपन ग्राउंड. तर त्यांची मजाच मला मजा वाटते बघ ना. होय हो. तू कॅच घेतली असती रे, सोडली तरी.